ह्या आठवड्यात कुणाचा आहे नंबर, कुणावर आहे टांगती तलवार? ह्या आठवड्यात 5 जण नॉमिनेट आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल कोण जाईल घराबाहेर आणि कोण आहे टॉपवर आणि कोण आहे बॉटमला. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर काल नॉमिनेशन टास्क पार पडलं, ते जंगलचं ते कार्य होतं, म्हणजे कोण पहिलं बंदूक जाऊन उचलते, म्हणजे सर्वात जास्त कोणत्या टीमला पॉईंट आहेत त्या ह्याच्यावर म्हणजे पूर्ण समोरची टीम बाद होणार आहे. तर त्यामध्ये 3-2च्या फरकाने टीम ए नॉमिनेट झाली पूर्णपणे. बिग बॉसचा असं मला वाटतं इथं डाव फसला आहे. बिग बॉसला इथं डीपी दादा, अंकित आणि संग्रामला नॉमिनेशनमध्ये आणायचं होतं, कारण की त्यांच्यातला एक सदस्य बाहेर काढण्यासाठी. पण बिग बॉसचा डाव पलटून आता नॉमिनेट झाले पूर्ण टीम ए. तर टीम ए मध्ये कोण कोण होतं माहिती आहे का? सूरज होते, निक्की होते, अरबाज होते, जान्हवी होते आणि वर्षात आहे. त्या 5 जणांमध्ये कोण आहे नंबर 1 कोण आहे 5 नंबरवर मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात टॉपचा किंग आहे तो म्हणजे सूरज गुलीगत. म्हणजे तो त्याला वोटिंगमध्ये तो खरं बोलतोय, तो बॉटममध्ये कधीच येणार नाही सीझन संपेपर्यंत, कारण की त्याला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून एवढी प्रचंड वोटिंग होत आहे, त्यामुळे तो 2 नंबरवर येण्याची शक्यताच येत नाही. म्हणून तो पहिल्यावर आहे टॉपचा किंग सूरज चव्हाण. तो 2 नंबरवर आहे जान्हवी किल्लेकर, कारण की तिचा बिग बॉसच्या शिक्षणानंतर तिचा गेममध्ये खूप फरक झाला आहे आणि तो फरक तिच्या फायद्यासाठी चांगला आहे, त्यामुळे तिला वोटिंग पण चांगली होते. आणि 3 नंबरवर आहे वर्षात आहे, म्हणजे त्यांच्या फॅन फॉलोईंगमुळं त्यांना चांगला सपोर्ट भेटत आहे. फक्त त्यांचा गेम आता कमी झाला, कंटेंट देत नाही बिग बॉसच्या घरात, पण त्यांची फॅन फॉलोईंग तगडी असल्यामुळं ते आहेत 3 नंबरवर. आणि चौथ्या नंबरवर आहे तात्या विंचू, सॉरी निक्की तांबोळी. निक्कीला पण म्हणजे तिचा कंटेंट एवढा भारी आहे ना, त्यामुळं म्हणजे बिग बॉस तिला काढू शकत नाही. आणि ती आहे 4 नंबरवर. आणि महाराष्ट्राचा <laughs> म्हणजे आता सगळ्यांच्या मनात आणि डोक्यात बसलेला तो सदस्य आहे अरबाज पटेल, तो आहे 5 नंबरवर. कारण की आता म्हणजे त्याची गेम तर त्याचा तगडा आहे, तो गेम पण चांगला खेळतोय, कंटेंट बिग बॉसला चांगला देतोय. बिग बॉस त्याला वोटिंग बेसिसवर काढतील का? आणि म्हणजे वोटिंग बेसिसवर त्याला काढलं की म्हणजे पूर्णपणे घराचा कंटेंट संपून जाण्याची शक्यता आहे अशी मला वाटते. म्हणून ह्या आठवड्यात मला 2च सदस्य टांगती तलवार त्या दिसत आहेत, त्या 2 सदस्यावर ते आहे वर्षाताई आणि जान्हवी किल्लेकर. म्हणजे बिग बॉसचा गेम त्यांच्यावरच पलटला, तर ज्यांना नाही काढायचं आहे त्यांना पण काढायला लागणार आहे आठवड्यात. तुम्हाला काय वाटतं कोण जाईल घराबाहेर? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.